Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar गटाचे प्रभाग क्रमांक 2 अ चे अधिकृत उमेदवार उल्हास भीमराव पगारे व 2 बच्या उमेदवार रत्नाबाई शांताराम जाधव यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार संतोषभाऊ चौधरी यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषात करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार गायत्री चेतन भंगाळे उपस्थित होत्या. महिलांनी माजी आमदार संतोषभाऊ चौधरी, उमेदवार उल्हासभाऊ पगारे, रत्नाबाई जाधव यांचे औक्षण करून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. संतोषभाऊ चौधरी यांच्या हस्ते भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार गायत्री चेतन भंगाळे यांच्या हस्ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर Ambedkar Nagar, Samta Nagar, Shravasti Nagar, Dadasaheb Rupwate housing society, Kawade Nagar या प्रभागातून महारॅली काढण्यात आली. संतोषभाऊ चौधरी यांनी संपूर्ण प्रभागात प्रचार केला. यावेळी मतदारांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. या महारॅलीमध्ये वयोवृद्ध, महिला, पुरुष, युवक, युवती, बालक यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला होता. घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. संघर्ष न्यूज माझाकरिता सुनील आराक, भुसावळ.
नगरसेवक यांना करा रे. रत्नाबाई शांताराम जाधव आणि उल्हास भाऊ पगारे. रत्नाबाई शांताराम जाधव आणि उल्हास भाऊ पगारे. शांताराम जाधव आणि उल्हास भाऊ पगारे. रत्नाबाई शांताराम जाधव आणि उल्हास भाऊ पगारे. मतदार.